नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
बसस्थानक जालना रोडवरील अंबिका पेंटचे दुकान फोडून चोरी करण्यात आली होती. दुकानात काम करणाऱ्या नोकरांनी चोरी केली या संशयावरून दुकान मालकाने पोलिसात तक्रार दाखल केली. सदर फिर्यादीच्या अनुषंगाने पोलिसांनी गोपनीय बातमीदारामार्फत गुन्हा कोणी केला, गुन्ह्यातील चोरी केलेले सामान कुठे ठेवला आहे याबाबत तसेच संशयित आरोपीबाबत माहिती घेतली. गोपनीय माहितीदारामार्फत पोलिसांना शेख आमेर उर्फ राजू शेख अब्दुल रशीद यांनी हा गुन्हा त्याचे साथीदार 1 रिजवान खान एजाज खान 2 योगेश महादू घाडगे 3 यश खर्चने यांचे मदतीने केला असल्याची निष्पन्न झाले. रिजवान खान याचा शोध घेत असताना त्याच्या राहत्या घरी लालबाग येथे असल्याची माहिती मिळाल्याने त्याला त्याच्या घरातून अटक करण्यात आली. त्यांने प्रथम उडवा उडवीचे उत्तरे दिली. त्यास अधिक विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांने सदर गुन्हा हा त्याचे मित्र 1 योगेश महादू घाडगे 2 शेख आमेर उर्फ राजू शेख अब्दुल रशीद 3 यश खर्चणे याच्या मदतीने केल्याची कबुली दिली. परंतु गुन्ह्यातील मुद्देमाल कोठे ठेवला याबाबत उडवाउडवीचे उत्तरे देत असल्याने त्यांना अधिक विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी पेंट गोडाऊनच्या बनावट चावी बनवून 3 ते 4 वेळा चोरी केल्याची कबुली देऊन मुद्देमाल काढून देतो असे सांगितले. आज लालबाग येथील रिजवान खान एजाज खान याच्या ताब्यातून वेगवेगळ्या प्रकारच्या पेंटच्या एकूण 4,50,000 रुपयाचे 20 लिटर वजनी 96 बकेट तसेच 60,000 रुपयांच्या वेगवेगळ्या प्रकारच्या पेंटच्या 10 लिटर वजनी 30 बकेट तसेच वेगवेगळ्या प्रकारच्या पेंटच्या 12,000 रुपयांच्या 4 लिटर वजनी 14 बकेट मिळून आल्याने तसेच सदर गुन्हा करताना आरोपींनी वापरलेली गाडी देखील जप्त करण्यात आली आहे. एकूण 12,22,000 रुपयांचा मुद्देमाल या प्रकरणात जप्त करण्यात आला आहे.
पोलीस स्टेशन सदर बाजार येथे फिर्यादी नामे राकेश मेहता यांनी तक्रार दिली होती की त्यांच्या अंबिका पेंट्स या दुकानामधून चोरी झालेली आहे. अशी तक्रार आल्याने डीबी पथकातील शैलेश मस्के पोलीस उपनिरीक्षक आणि त्याच्यासोबतची सर्व टीम यांनी गोपनीय माहितीदार आणि टेक्निकल टीमच्या अनालिसिसनुसार काही आरोपी ताब्यात घेतले आणि त्यांच्याकडून गेलेला सर्व मुद्देमाल आणि तो मुद्देमाल गुन्ह्यामध्ये वापरलेलं वाहन असा एकूण 12,22,000चा मुद्देमाल जप्त केलेला आहे.
माल जप्त कुठून केलेला आहे?
माल हा आरोपीच्या ताब्यातून जप्त केलेला आहे. पुढील तपास चालू आहे. यामध्ये 3 आरोपी आहेत. एक योगेश घाडगे, शेख आमेर आणि यश खरचणे हे त्याच दुकानात काम करणारे त्यांचे नोकर आहेत. त्यांनीच तर चोरी केली होती. त्यांच्याकडून कारवाई करण्यात आलेली आहे.
माल कुठे गेला होता सर?
नाही, तो तपासाचा भाग आहे, तपासात चालू आहे.
कुठल्या कंपनीचे कलर्स?
नाही, वेगवेगळ्या कंपनीचे आहेत, कलर वेगवेगळ्या कंपनीचे आहेत ते. एकूण तसं जवळपास वेगवेगळ्या कंपनीचे आहेत, तसं सगळं सांगता येणार नाही, फार मोठा मोठा.
कलरची किंमत किती आहे?
कलरची किंमत आहे बघा एकूण 5,22,000 रुपये.
गाडीची किंमत?
गाडीची किंमत जवळपास 7 लाख रुपये.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.